नमस्कार मित्रांनो, आज आपण टोकियोपासून ना साधारणतः एक 2-2.5 तासाच्या अंतरावर एक छोटंसं आयलंड आहे, तिकडे जाणार आहोत. तर त्या आयलंडचं नाव आहे Jogashima म्हणून. आणि त्या Jogashima आयलंडला जाण्यासाठी आपल्याला इथे उतरावं लागतं. मिसाकी गुची म्हणून स्टेशन आहे. या स्टेशनवरून एक बस जाते आणि ती बस त्या आपल्याला आयलंडला नेईल. Jogashima म्हणून आयलंड आहे, बेटच आहे ते आणि खूप चांगलं सुंदर बेट आहे. तिथे दगडांपासून असे वेगवेगळे वेगवेगळे आकार वगैरे झालेले आहेत, ते आपण आज बघूया. आणि आम्ही ह्या ट्रेननी आलो होतो. खूप तशी गर्दी कमी आहे. ॲक्च्युली न्यू इयरला बरेच जपानी लोक ते टेम्पल्स वगैरे असतात तिकडे जातात किंवा असे काही काही जरा पॉप्युलर ठिकाण असतात. ते हे जरा थोडंसं लांबचं ठिकाण आहे आणि म्हणजे असं समुद्र म्हणा किंवा असं ह्या पद्धतीचं ठिकाण आहे. तर आपण इकडे जाऊया, समुद्राच्या ठिकाणी. बेटच आहे म्हणजे हे, ते तिथे जाऊया. इथे पायऱ्यांवर बघा कसं वेगळं डिझाईन केलं आहे आणि या पायऱ्या बऱ्याच वर आहे. तर ह्याच्यापेक्षा ना आपण आपल्या यांनी जाऊया, एस्केलेटर जे आहे ना त्यांनी जाऊया.
大変危険ですから、歩いたり、駆け上がったり、駆け下りたりしないようにお願いいたします。
इथे आजूबाजूला कसं काय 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 लावलंय, इथे जे ठिकाण आहेत आजूबाजूची त्या ठिकाणांचं लावलंय. हो, नवीनच बघितलं, जपान कॉलेज ऑफ फिश. हा त्या एरियाचा मॅप आहे आणि आपल्याला ना इथे जायचं आहे, हे Jogashima म्हणून आहे ना इथे. आणि आता आपण ह्या भागात कुठेतरी इकडं आपल्याला ते क्रॉस करायचं आहे बसनी. हे स्टेशन आहे आणि हे काय इकडे ह्या बसेस सगळ्या लागलेल्या आहेत तिथे. तर इथे ही बस आहे आपल्याला, इथे लिहिलं आहे Jogashima म्हणून, 9 नंबरची बस आहे. ह्या बसमध्ये आपल्याला जायचं आहे.
次は日の出、日の出でございます。走行中は危険ですので、バスが停車してからの両替をお願いいたします。
अशा रीतीने आपण इथे पोहोचलेलो आहोत. मजल दर मजल करत. आणि एकदम मस्त दृश्य आहे, समुद्र, ते लाईट हाऊस तिकडे तिकडे पण आपल्याला बघू आपण जर जाता आलं तर. आणि इकडे डोंगर, त्याच्या मागे डोंगर दिसतात. थोडं वर जाऊन बघूया आपण. हो, पाण्याचा कलर बघा इथं कसा आहे. सही. कोणतरी आलेत हे बहुतेक काय स्कुबा का काहीतरी करणार आहेत, आतमध्ये जाणार आहेत. स्नॉर्कलिंग बहुतेक.
हा गेले. हे आता वेगवेगळे इथले रेस्टॉरंट आहेत, तिथे सगळे फिशचेच प्रकार दिसतात. काय छोटंसंच आहे गाव. हा, इथे एक दुकान दिसतंय, ह्याच्यामध्ये फिश दिसतात. हो, इथे ह्या अशा फिश दिसतात. हे काय फ्राय वगैरे करतात वाटतं. स्क्विड. आपण या त्या आयलंडवरच आहे Jogashima. आणि इथे हे काय म्हणजे असे हे दिसतात एक एक स्क्वेअर्स, कशासाठी वापरतात माहिती नाही, पण बऱ्याच ठिकाणी म्हणजे कडेला आता समुद्राच्या आम्ही इकडून चालतोय ना, तर इथे दिसत आहे ते लोक फिशिंग विशिंग करत बसलेत. चालताना असं हे बघितलं की हे जे असे रस्त्यामध्ये ना रोडवर असे हे ब्ल्यू दगड आणि पांढरे दगड असे आहेत, म्हणजे असे आतमध्ये गेले ते रस्त्याच्या, पण हे कशासाठी असू शकतील काय माहिती. असे ब्ल्यू आहेत आणि पांढरे आहेत. आता ह्या Jogashima आयलंडवर ना भरपूर असे वेगवेगळे स्पॉट्स आहेत. आता आम्ही एका ह्या स्पॉटला आलेलो आहे आणि खूप जवळ आहे. तसं बस स्टॉप, जो त्यांचा एक बस स्टॉप आहे ना, मूळ बस स्टॉप, तिथून साधारणतः एक किलोमीटरवर आपण चालावं लागतं. पण खूप भारी दिसतंय म्हणजे इथे पाणी पण आणि आवाज एकदम पुढे पण कसं कलर्स वगैरे वेगवेगळे झाले, वेगवेगळे दिसतात. आणि हा अथांग समुद्र दिसतोय, वारा पण भरपूर वाहतोय.
त्या जोगाशिमावरचं एक मेन अट्रॅक्शन म्हणजे हे उमानोजे दोमन म्हणून आहे. ते म्हणजे काय म्हणतात, हॉर्सच्या पाठीसारखं असं काहीतरी आकार झालेला आहे तो तयार. आणि इकडे लाईट हाऊस, जोगाशिमाचं लाईट हाऊस आहे ह्या बाजूला आहे. आणि आपण आता इकडून आलो ह्या बाजून, आणि आता हे जे उमानोसे म्हणतात ते हे ते ह्या बाजूला आहे. इकडे बघू आता इथे लिहिले त्यांनी काय काय, बघू कसं दिसतंय. इथून आपल्याला खाली जायचं ॲक्च्युली. त्याला हे जे ठिकाण आहे इकडे येते इथे, आणि त्याला आहे काय असं, त्याला दोन दोन रस्ते आहेत. म्हणजे एक आपण अगोदर ज्या बस स्टॉपवर होतो ना, त्या बस स्टॉपच्या मागच्या साईडने पण असं म्हणजे असं येऊ शकतो आपण इकडे इकडे असं, आणि त्या दुसऱ्या एका रोडने पण हे असं आहे. इथे त्याची माहिती पण लिहिलेली आहे, आपण ती पण बघू जरा, वाचू. इथे पण एक नॅचरल असं एक होल तयार झालेलं आहे. मोठा दगड आहे हा ॲक्च्युली. आणि बघा ना, वाऱ्याने म्हणा किंवा तिथं किती मोठं तयार झाले होल आहे.
आलं.
हे तिथलं बसचं टाइम टेबल आहे. ह्या जोगाशिमावरून आपल्याला मिसाकीगुची जे स्टेशन आहे, आपण जिथून आलो होतो त्या स्टेशनला जाण्यासाठीच. आणि ही ती बस असते अशी.